तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे अतिशय स्पेशल आपण जी के क्वेश्चन्स पाहणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे पाचशे पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. ही पी डी एफ विद्यार्थ्यांनो आपल्याला सध्या जर हा सुपर क्लास पाहून तुम्ही जर घेतले दोनशे पन्नासमध्ये मिळेल. या पी डी एफमध्ये काय मिळणार आहे आपल्याला, तर माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचचा संपूर्ण आपल्याला या पी डी एफमध्ये मिळणार आहे. या पी डी एफ म्हणजे जी हा जो अधिनियम आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी दोन्ही भरतीच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. कोणताही प्रश्न या अधिनियमावर पडेल तर पी डी एफच्या बाहेरचा येणारच नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास देखील यातील महत्त्वाची कलमे या पी डी एफमध्ये मिळतील. इतिहासातील सर्व ए टू झेड समाजसुधारक इन डिटेल आपल्याला एम सी क्यू टाईपमध्ये आपल्याला क्वेश्चन्स पाहायलाच मिळणार आहेत. तसेच भूगोलचे क्वेश्चन्स असो एम सी क्यू टाईपमध्ये, विज्ञान असो विद्यार्थ्यांनो, किंवा या ठिकाणी आपण म्हणू शकतो अर्थशास्त्र असो, जनगणना दोन हजार अकरा असो, सर्व काही कव्हर केलेलं आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे या पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. ही मनापासून सर्वांना रिक्वेस्ट आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी तर नक्कीच करायचा आहे. तर चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सबस्क्राईब लगेच करून घ्या जर केलेलं नसेल तर. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे की नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या दोन्हीचेही ब्रीद वाक्य आपल्याला पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे की कोणते आहे. तर आपली मुंबई सुंदर मुंबई, आपली मुंबई आपली जबाबदारी, वरील दोन्ही किंवा स्मार्ट मुंबई किंवा सुंदर मुंबई. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक योग्य राहणार आहे तीन. तीन म्हणजेच काय, तर या ठिकाणी पाहून घ्या नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्रीदवाक्य कोणते आहे, तर या ठिकाणी आपली मुंबई सुंदर मुंबई हे आहे. तसेच के डी एम सी म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ब्रीदवाक्य कोणते आहे, तर आपली मुंबई आपली जबाबदारी हे आपल्याला कळते. पाहूया पुढचा प्रश्न. तर दुसऱ्या प्रश्नात विचारलेलं की शाहू महाराजांनी काढलेले पहिले वसतिगृह कोणते आहे ते विचारलेलं महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पहिले वसतिगृह विचारलेलं आहे. मुस्लिम बोर्डिंग आहे का, मराठा बोर्डिंग, मिस क्लार्क किंवा वरीलपैकी नाही. तर शाहू महाराज यांनी काढलेले पहिले जे वसतिगृह होते मराठा बोर्डिंग हे होते आपल्याला लक्षात येते. कवर करूया तिसरा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे, जगामध्ये रेड क्रॉस दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं. रेड क्रॉस दिवस पाच मे, सहा मे, सात किंवा आठ मे. तर ऑप्शन्स क्रमांक चार आठ मे या दिवशी जे आहे विद्यार्थ्यांनो जगामध्ये रेड क्रॉस हा दिवस साजरा करताना आपल्या सर्वांना लक्षात येते. कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा.
तर प्रश्न दिसून येतो की महाराष्ट्रात सर्वात जास्त किनारपट्टी जी आहे, समुद्र किनारपट्टी जी विचारलेली आहे विद्यार्थ्यांनो की कोणत्या जिल्ह्याला मिळालेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो रत्नागिरी, रायगड, मुंबई किंवा सिंधुदुर्ग. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याला सर्वात जास्त समुद्र किनारा लाभलेला आपल्या सर्वांना कळतो. महाराष्ट्रातील कापसाची बाजारपेठ असे कोणत्या जिल्ह्याला संबोधले जाते ते विचारलेलं आहे. पीक आहे या ठिकाणी कापूस, तर नाशिक, जळगाव, अकोला किंवा पुणे. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना योग्य आहे आपल्यासमोर तीन, अकोला या जिल्ह्याला कापसाचे बाजारपेठ असे संबोधतात हे कळते. प्रश्न सातवा पाहूया. कस्तुरी मांजर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळते ते विचारलेला आहे. कस्तुरी मांजराविषयी देखील प्रश्न पडलेला आहे, टी सी एसने विचारलेला प्रश्न आहे. अकोला, रायगड, वाशिम किंवा नांदेड. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर दोन, रायगड जिल्ह्यामध्ये कस्तुरी मांजर हे आढळते आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे आठव्या क्रमांकाचा, बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव विचारलेलं आहे की कोणते आहे. जीवनसत्व लक्षात घ्या, फक्त बी थ्री जीवनसत्व आहे. रेटिनॉल, थायमिन, नियासिन किंवा बायोटिन. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, नियासिन असे जीवनसत्व बी थ्रीचे रासायनिक नाव आहे. प्रश्न नववा पाहूया. एलिफंटा लेणी खालीलपैकी कोणत्या शहरात येते ते विचारलेलं आहे. लेणी आहे एलिफंटा ही लेणी मुंबई, नाशिक, पुणे किंवा नागपूर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य राहील, पुणे सॉरी मुंबई. मुंबई या ठिकाणी जे आहे एलिफंटा लेणी असते हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. संपत्तीच्या अपहरणाचा जो सिद्धांत आहे दिलेल्या पर्यायापैकी कोणी मांडलेला आहे ते सांगायचं आहे. सिद्धांत संपत्तीच्या अपहरणाचा विचारलेला आहे. लोकहितवादी, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी किंवा दादाभाई नौरोजी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य राहील. दादाभाई नौरोजी यांनी जे आहे संपत्तीच्या अपहरणाचा सिद्धांत मांडलेला आहे. प्रश्न कव्हर करूया अकरावा. टुना दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होत असतो? टुना म्हणजे काय की पाण्यातील जे माशा असतात त्यांची एक प्रजाती आहे, त्यांना वाचवण्यासाठी तर टुना दिवस साजरा होत असतो. एक मे, तीन मे, दोन मे किंवा या ठिकाणी चार मे. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, दोन मे या दिवशी जो आहे टुना दिवस हा साजरा होत असताना कळते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी बारावा. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीला आभासी खोड असते? आभासी खोड म्हणजे काय, असून नसल्यासारखे. अशी कोणती वनस्पती आहे या पर्यायामध्ये? केळी, कडुलिंब, वड किंवा पिंपळ. तर नॉर्मलचा प्रश्न आहे केळी या झाडाला जे आहे आभासी खोड असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तेरावा. मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे संविधानाने कोणाला बहाल केलेला आहे, कोणाला दिलेला आहे ते सांगायचं आहे. कशावर? मूलभूत हक्कांवर. पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा संसद. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य राहील. संसद यांच्याकडे मूलभूत हक्कांवर मर्यादा घालण्याचा जो अधिकार आहे तो देण्यात आलेला दिसतो.
प्रश्न चौदावा की मुळशी सत्याग्रह कोणत्या शहरात सुरू करण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. सत्याग्रहाचं नाव लक्षात घ्यायचं आहे, जो की आहे मुळशी सत्याग्रह. पुणे, ठाणे, बीड, वर्धा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. पुणे या जिल्ह्यामध्ये मुळशी सत्याग्रह सुरू करण्यात आलेला होता. प्रश्न पंधरावा पाहूया. आचार्य आत्रे खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती लक्षात घ्या, आचार्य आत्रे यांच्याविषयी प्रश्न आहे. नवयुग, मराठा, वरील दोन्ही किंवा केसरी. तर ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य राहील, मराठा, नवयुग या दोन्ही वृत्तपत्राचे संपादक कोण होते? आचार्य आत्रे यांनी होते हे आपल्याला लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सोळावा. शोर मंदिर भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते? शोर मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे, ते विचारले की कोणत्या राज्यात येते? कर्नाटक, केरळ, तेलंगणा किंवा तामिळनाडू. ऑप्शन क्रमांक चार तमिळनाडू या राज्यामध्ये शोर मंदिर आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं. सतरावा प्रश्न विचारलेला, स्वामी दयानंद सरस्वती यांचे कोणते विचार होते ते विचारलेले आहे. व्यक्ती आहेत स्वामी दयानंद सरस्वती यांचे विचार जे आहेत दिलेल्या पर्यायापैकी कोणते होते? सर्व मानव एक, सर्वांचे देव एक, सर्वांचा धर्म एक किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. सर्वांचा धर्म एक, सर्वांचे देव एक, तसेच सर्व मानव एक, हे सर्व जे विचार आहेत कोणाचे होते? तर स्वामी दयानंद सरस्वती यांचे. प्रश्न अठरावा असा आहे, एक शिंगी गेंडा विचारलेले की दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या राज्यामध्ये आढळतो? एक शिंगी गेंडा तर उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल किंवा वरीलपैकी सर्व राज्यांमध्ये. ऑप्शन्स क्रमांक चार पश्चिम बंगाल, आसाम, उत्तर प्रदेश या सर्व राज्यांमध्ये एक शिंगी गेंडा हा आढळतो हे लक्षात येते. प्रश्न एकोणीसावा, ऋग्वेदामध्ये विचारलेला आहे की पुढीलपैकी कोणत्या प्राण्याचा उल्लेख झालेला आहे ऋग्वेदामध्ये? या ठिकाणी ऑप्शन्समध्ये प्राणी आहेत काळवीट, वराह, हरिण किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार हरिण, वराह, काळवीट या सर्व प्राण्यांचा उल्लेख जो आहे तो ऋग्वेदामध्ये झालेला दिसतो. प्रश्न विसावा पाहूया. बास्केटबॉलची विचारलेली आहे की लांबी तसेच रुंदी या ठिकाणी किती असते, बास्केटबॉल ग्राउंडची मीटरमध्ये विचारलेली आहे. ठीक आहे, तर अठ्ठावीस पंधरा, वीस बारा, पंचवीस पंधरा किंवा बावीस चौदा. तर या ठिकाणी अठ्ठावीस अठ्ठावीस मीटर जी आहे ती लांबी असते, पंधरा मीटर जी आहे ती रुंदी असते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न एकविसावा, मधुमेह झालेल्या व्यक्तींच्या शरीरातील रक्तात कोणता घटक जो आहे तो नियंत्रित राहत नाही ते आपल्याला विचारलेलं आहे. ज्याही व्यक्तींना मधुमेह डायबिटीज होत असतो त्यांच्यातील क्रोमोझोम, प्रथिने, कॅलेस्ट्रॉल किंवा शर्करा. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील. शर्करा जी आहे मधुमेह झालेल्या व्यक्तींच्या रक्तामध्ये जे आहे नियंत्रित राहू शकत नाही. शर्करा म्हणजे काय की कोणताही गोड पदार्थ नियंत्रित राहू शकत नसतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
शरीरातील हाडे ठिसूळ बनण्यास पुढीलपैकी कोणता जो घटक आहे तो कारणीभूत असतो ते विचारलेलं आहे. शरीरातील हाडे नायट्रेट, कार्बन, कॅल्शियम किंवा वरीलपैकी या ठिकाणी सर्व. तर कॅल्शियम हा जर शरीरातील घटक कमी झाला तर हाडे जे असतात ते ठिसूळ बनत असतात हे कळते. कवर करूया पुढचा प्रश्न. तेविसावा प्रश्न, मानवी मेंदूचा सर्वात मोठा जो भाग आहे दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे? अवयव आहे मेंदू, यातील सर्वात मोठा प्रमस्तिष्क, मध्यमस्तिष्क किंवा मस्तिष्क पृष्ठ किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक एक प्रमस्तिष्क हा जो भाग आहे मेंदूतील सर्वात मोठा असलेला आपल्या सर्वांना कळतो. प्रश्न चोवीसावा, फतेपूर सिक्री या ठिकाणी पुढीलपैकी कोणती वास्तू स्थित आहे ते विचारलेलं. ठिकाणाचा लावला लक्षात घ्या, फतेपूर सिक्री हे आहे. गोलघुमट, ताजमहाल, बुलंद दरवाजा किंवा सांची स्तूप. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. बुलंद दरवाजा हे जे वास्तू आहे फतेपूर सिक्री या ठिकाणी स्थित असलेली कळते. प्रश्न पंचवीसावा, द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था कोणत्या समितीमार्फत सुचवण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. कोणती द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था? अशोक मेहता समिती, बलवंतराव नाईक समिती, बलवंतराव मेहता समिती किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. अशोक मेहता समितीने द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था ही सुचवलेली होती कळते. प्रश्न सव्वीसावा पाहूया, लोकलेखा समिती पद्धत भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशामार्फत घेण्यात आलेली आहे ते विचारलेलं आहे. समिती आहे लोकलेखा समिती, ग्रेट ब्रिटन, इंग्लंड, जपान किंवा स्वित्झर्लंड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहील. ग्रेट ब्रिटन या देशाकडून लोकलेखा समिती भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेली आहे. सत्तावीसावा प्रश्न, कोणत्या झाडापासून राळ तसेच टर्पेटाईन, राळ तसेच टर्पेटाईन कोणत्या झाडापासून मिळवली जात असते? पाईन, साग, शिशवी किंवा वरीलपैकी नाही. तर पाईन या झाडापासून काय राळ तसेच टर्पेराईन हे टर्पे टर काय विचारलेलं आहे टर्पेटाईन हे मिळवले जात असते. कवर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी अठ्ठावीसावा, मुंबईचा सम्राट पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीस संबोधले जात असते? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे जगन्नाथ शंकर शेठ किंवा विनोबा भावे किंवा महर्षी कर्वे किंवा महात्मा गांधी. तर विचारलेला आहे मुंबईचा सम्राट, तर जगन्नाथ शंकर शेठ यांना जे आहे मुंबईचा सम्राट असे संबोधतात. प्रश्न एकोणतीसावा, दूध रत्नाकर हा काव्यसंग्रह पुढीलपैकी कोणाचा आहे? काव्यसंग्रहाचं नाव दूध रत्नाकर आहे. तर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले किंवा या ठिकाणी शाहू महाराज किंवा महात्मा गांधी. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा कोणता दूध रत्नाकर हा काव्यसंग्रह असलेला दिसतो.
प्रश्न तिसावा कव्हर करूया. मूलभूत अधिकारांवर आक्रमण जर झाले तर कोणत्या न्यायालयामध्ये आपल्याला अपील करता येते ते आपल्याला सांगायचं आहे. कशावर? मूलभूत अधिकारावर जर आक्रमण झाले तर जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो किती? ऑप्शन्स क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयामध्ये जर मूलभूत अधिकारावर आक्रमण झाले तर अपील करता येत असते. आता विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची एक रिमाइंडर आहे, पाचशे पेजेसची P D F K D M C महानगरपालिका असो किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो यासाठी अतिशय महत्त्वाची आपण तयार केलेली आहे. ही पी डी एफ जर सुपर क्लास हा पाहून तुम्ही घेत असाल तर तुम्हाला दोनशे पन्नासमध्ये मिळेल. या पी डी एफमध्ये काय मिळणार आहे? माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच जे की विद्यार्थ्यांनो या दोन्हीही महानगरपालिकेच्या प्रत्येक पोस्टच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल पी डी एफच्या बाहेरचा येणार नाही याची आपल्याला शंभर टक्के खात्री आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास असेल यातील महत्त्वाची कलमे देखील आपल्याला पी डी एफमध्ये मिळणार आहेत. इतिहासातील सर्व ए टू झेड समाजसुधारक असतील इन डिटेल आपल्याला एम सी क्यू मिळेल, एवढे डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही. तसेच या ठिकाणी जनगणना दोन हजार अकरा असो, विज्ञान एम सी क्यू असो, भूगोल M C Q M C Q असो किंवा अर्थशास्त्र किंवा आपण म्हणू शकतो या ठिकाणी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान या सर्वांवरील आपल्याला एम सी क्यू या पी डी एफमध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, सर्वांना रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलेले तर लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे. लाईक जर तुम्ही सुपर क्लासला करसाल ना, तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो मला प्राप्त होत असतो तुमच्यासाठी अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तयार करण्यासाठी. तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.